एक बातमी आली होती की सेन्सॉर बोर्डाने प्रश्न केला होता, जे सेन्सॉर बोर्ड अनेक चित्रपटांना मान्यता देते आणि चित्रपटातील काही गंभीर मजकूर, काही वादग्रस्त मजकूर वगळण्यासाठी ते सेन्सॉर बोर्ड काम करते. तर त्या सेन्सॉर बोर्डाने एक प्रश्न केला होता, "Who is a Namdev Dhasal?" तर आपण त्याच नामदेव ढसाळ माहीत नसलेल्या नॉनसेन्स सेन्सर बोर्डाला सांगणार आहोत की हे नामदेव ढसाळ कोण आहेत. तर पहा मंडळी, सेन्सर बोर्डाच्या एका अधिकाऱ्याने चित्रपट निर्मात्याला प्रश्न विचारला, नामदेव ढसाळ कोण? त्यांना सांगायचं, नामदेव ढसाळ म्हणजे अनेक पिढ्यांच्या जाणीवा प्रखर करणारा कवी, मराठी साहित्यांची नवी कवाड खुली करणारा, निर्भीड आणि काळजाला भिडणारा आवाज म्हणजे नामदेव ढसाळ. विद्रोहाच्या यलगारांना सूर्यरथाची सात घोडे मारणारा, जात व्यवस्थेचा डोंगर गदागदा हलवणारा, ती व्यवस्था उलटून टाकू पाहणारा बंडखोर म्हणजे नामदेव ढसाळ. शब्दखोर, बेदकर्ते, जगण्याची सत्व फोडून प्यालेला कवी म्हणजे नामदेव ढसाळ. समाजाची नग्न प्रतिमा दाखवणारा कवी म्हणजे नामदेव ढसाळ. शब्दांच्या जोरावर स्वर्गापासून ते नरकापर्यंत प्रवास घडवणारा कवी म्हणजे नामदेव ढसाळ. भल्या भल्यांना चारी मुंड्या चित करणारा शब्द पैलवान म्हणजे नामदेव ढसाळ. मरून पडलेल्या माणसाच्या मेंदूत सुद्धा विद्रोहाची धगधगती मशाल पेटवणारा भाषा प्रभू म्हणजेच नामदेव ढसाळ. पानाफुलांच्या हालचालींची भाषा नाही तर वास्तव्यांची धगधग मांडणारा कवी म्हणजेच नामदेव ढसाळ. एक असा कवी ज्याच्या कविता म्हणजे शोषितांच्या हक्कासाठी पुकारलेले आंदोलन होते. त्यांची एक कविता म्हणजे एक मोर्चा होता. कवितांचे सगळे साखळदंड तोडून शब्दात आगीची धग निर्माण करणारा एक असा बंडखोर. त्यानंतर ज्याने जाती व्यवस्थेला सुरुंग लावला तो म्हणजेच नामदेव ढसाळ. ज्यांच्या नावातच विद्रोह आणि कवितेत जात वास्तव्य आणि वर्ग वास्तव्य बेमालूम रसायन आहे, ज्यांच्या शब्दात गाव कुसा बाहेरच्या माणसाचं सडवण आहे, तेच नामदेव ढसाळ. ज्यांच्या डरकाळीने सांस्कृतिक जगाला अक्षरशः हादरून सोडलं, ज्यांनी बर्लिन आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलन गाजवलं, तेच पद्मश्री नामदेव ढसाळ. अमेरिकेच्या लायब्ररी ऑफ काँग्रेसचं मानाचं पान मिळवलं असा तो साहित्य विश्वाचा निर्माता म्हणजेच नामदेव ढसाळ. पद्मश्री महाकवी म्हणजेच नामदेव ढसाळ. विद्रोह, आक्रोश आणि बंडखोरी हे शब्द तोवर मराठी साहित्यात राहतील तोवर तरी कोणी विचारण्याची हिंमत करू शकणार नाही, "Who is the Namdev Dhasal?" हे आपण सेन्सॉर बोर्डाला दिलेलं उत्तर आहे की नामदेव ढसाळ म्हणजे कोण. तर आपण नामदेव ढसाळ यांच्या आयुष्यावर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. खाली बघा, चला.
नामदेव ढसाळ एक विद्रोही आवाज. जन्म 15 फेब्रुवारी 1949, मृत्यू 15 जानेवारी 2014. त्यांनी 1972 साली दलित पॅन्थर ही चळवळ सुरू करून सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांची कविता ही केवळ साहित्य नव्हती, तर ती संघर्षाचा आणि विद्रोहाचा ज्वलंत दस्तऐवज होता. ज्यांच्या गोलपिठा मरण स्वस्त आहे, तूही यथाकंची, प्रियदर्शिनी, नागिनी यासारख्या कविता आणि पुस्तके मराठी साहित्यातील नवे प्रवाह घडवणारी ठरली. त्यांना पद्मश्री पुरस्कार आणि साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. त्यांच्या विचारांना आणि कवितांना अमेरिकेतील विद्यापीठात शिकवले जाते. ढसाळांचे काव्य आणि विद्रोह. यांची कविता ही वंचित, शोषित, उपेक्षित, पिचलेल्या, गांजलेल्या समाजाच्या आवाजाला धार देणारी होती. त्यांच्या कवितामधून भीषण वास्तव्य, अन्यायाची दाहकता, सत्ता व्यवस्थेवरील तिखट टीका दिसून येते. तुम्ही शेअर केलेल्या त्यांच्या कविता व त्यांच्या लढाऊ विद्रोही विचारसरणीचा ठोस पुरावा आहे. नामदेव ढसाळ कोण असा प्रश्न विचारण्यासाठी त्यांच्या कविताच त्यांना उत्तर देतात. रक्तात पेटलेल्या आगीत अगणित सूर्यांनो, आता या शहराला आग लावत चला, अशा महान कवीला आणि लढवय्या विचारवंताला साष्टांग नमस्कार आणि मी सुद्धा नामदेव ढसाळ. जय भीम.